ओम साईराम, नमस्कार. मी कोकमठाणहून राहत्यातल्या Ashok kaka Udawant यांच्या ए एस ज्वेलर्सच्या शॉपीला उद्घाटनाच्या दिवशी पण भेट दिलेली होती. त्या दिवशी पण भरपूर भरगच्च खरेदी केली आणि पुन्हा पुन्हा हे दालन मला खुणावत होतं. माझ्या मैत्रिणींनी याला भेट दिलेली नव्हती, म्हणून मी माझ्या दोन मैत्रिणींबरोबर या ठिकाणी आज आली आणि फक्त मैत्रिणींना त्याचा लाभ करून द्यायचा होता. पण बापरे, मी साईबाबांच्या कृपेने इथल्या सगळ्या योग्य असा डिस्काउंट, इथल्या सगळ्यांच्या वतीने दिली गेलेली सेवा आणि अतिशय सुरेख संगमनेर, नाशिक, पुणे, मुंबई इथे जायची आता गरज पडलेली नाही. अतिशय जवळच्या अंतरावर अतिशय सुंदर अशी असंख्य व्हरायटीच्या खरेदीतनं आम्ही वेचून वेचून खरेदी केलेली आहे, पण आमचा कंटाळा इथे कोणीच केला नाही. तर खूप सुंदर अशी खरेदी आहे, परत परत येणार. माझी मैत्रीण सौ सुनंदा बाळासाहेब कराळे पाटील, शिर्डी, पण कोकमठाणची शाळा. माझी आणखी एक मैत्रीण सौ माधुरी राजेंद्र ससाणे, अं, कोकमठाणच्या शाळेत आणि कोकमठाणहूनच आलेली आहे. मी सौ राजश्री रवींद्र पिंगळे पाटील, मैत्रीण.
मी सुद्धा या ठिकाणी थोड्या खरेदीसाठी आले होते, परंतु त्यांचं डिस्काउंट आणि ऑफर बघून बऱ्यापैकी खरेदी मी सुद्धा केलेली आहे. तुम्ही सुद्धा एक वेळ या दालनाला अवश्य भेट द्या.
मलासुद्धा माझ्या मैत्रिणींबरोबर खरेदी करण्यासाठी आले होते. मलाही पण चांगला डिस्काउंट मिळालेला आहे आणि तुम्हीसुद्धा अवश्य भेट द्या एकदा.